Hello friends, welcome to the new vlog. तर फर्स्ट लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मला bunty येणार होता घ्यायला. तर अ, bunty आलेला आहे घ्यायला आणि आता आम्ही अ, खाली जातोय गाढव नाक्याला. काही अ, म्हणजे दीदीला पण बांगड्या वगैरे पाहिजेत, तर अ, तेच घ्यायला जातोय. तर बघू आता ब्लॉग कसा होईल. हा पण मी संध्याकाळपासूनच चालू केला आहे. मला त्याने सरप्राईज दिलं. अ, तो ॲक्च्युली येणार होता, म्हणजे तो काय बोलायला मी सॅटर्डे नाही तर संडेला येईल. तर सॅटर्डेला तो रात्री येणार होता, सॅट सॅटर्डेला येणार होता, पण तो रात्री येणार, पण तो मगाशीच आलेला होता, साडेतीनलाच आलेला तो घरी. तर आता वाजलेले आहेत सहा वाजलेत. तर आम्ही जातोय आता खाली. मस्त रेडी वगैरे झाले. गार्गी पण गार्गी पण आहे घरी, दाखवतो की कुठे आहे, कुठे जायचं.
अरे यार, आता आलो.
मग काय?
बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला.
ती आलेले, आता आम्ही जातोय खाली. अय गार्गी, बाय बाय कर, टाटा.
नाही नाही नाही.
सो आता आम्ही आलेलो आहोत घरी आणि आता बनवते जेवण. अं, त्याला पनीरची भाजी खायची आहे, म्हणजे तो त्याला पनीर फ्रँकी खायची होती, पण आता नू आम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, आम्ही नूडल्स खाल्ले. तर त्याला म्हणलं इकडचे नूडल्सही छान लागतात. तर नूडल्सने तो आता पॅक झालाय. सो मी आता राईस, मला ती रेसिपी तर दाखवता येणार नाही प्रॉपर, कारण का फोनला माझ्या फक्त चार पर्सेंट चार्जिंग आहे. तर अ, जेव्हा मी वाढेल जेव्हा तेव्हा डिश दाखवेल अशी मस्तपैकी सजून. So let's continue. So अशा प्रकारे जेवण इथे रेडी आहे. लागला आमचा फेवरेट.
आता ट्रेनमध्ये
गार्गी उठले. जातोय आता आम्ही गुजरातला. निघा.
आता
माझी ब्लॉगिंग. हा बोला, काय बोलताय?
काय नाही.
खाली गार्गी, कुठे चाललोय आपण? मामाच्या गावाला. टाटा.
बाय कर.
मी चालली.
बाय.
तुला तू पप्पाला डब्बा कर.
झोपे दे अर्धी.
बाय.
लवकर आली काय दादा?
चलो, ट्रेन आलेली आहे. ट्रेन एवढी स्लो आहे ना की अजून पोहोचलो पण नाही आम्ही दादरला आणि आम्हाला मुंबई सेंट्रलला जायचं.
हा भाई.
गार्गीला हे सर्व नवीन आहे म्हणून ती बघते, नाहीतर दर टायमाला ती झोपलेली असते. मॉर्निंगच्या ट्रेनने आम्ही जातो कारण का ती झोपलेली असते म्हणून. ह्या टायमिंगला ती जागी आहे. आता माझं काय पुढे खरं करणार नाही. आता मोरे आम्हाला मुंबई सेंट्रल पर्यंत सोडणार आहेत आणि मग आता तिथून आम्ही जातोय पुढे. bunty आहे तसा सोबत, आता ती काय माहिती काय करते. आम्हाला विंडोची सीट एका साईडला भेटली की टेन्शन नसतं, मग मी तिला फिडिंग करू शकते. मला एकच बाहेर आल्यावरती टेन्शन असतं की हिला फिडिंग करायचं आणि ती नाहीच ऐकत. टाटा काय फ्लाइंग किस दे. कुठे चाललो आपण? समू बाळाकडे चाललो ना? समू बाळाकडे चाललो ना आपण? सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत घरी. मगाशीच पोहोचलोय. पप्पांचा फोन आला. हॅलो, हा पप्पा बोला. हा हा चालेल, चला बाय. पप्पा पोहोचलेले आहेत. आम्ही आलो तेव्हा पप्पा घरीच होते आणि आता ते कामावरती गेले. समू बाळाला दाखवायचं नाही ना, नाहीतर गार्गीचं आणि समर्थचं आम्ही प्रेम दाखवलं असतं. गार्गी कशी पप्पी देते. गार्गी हाय कर. गार्गीची आंघोळ सुद्धा झाली. हा
आता तुला
समू बोल काहीतरी बोल, माऊला आवाज दे बोल समू. सो आता फ्रेश वगैरे झालेलो आहोत. आता जाम झोप येते. साडेतीनला उठलेलो सकाळी. सकाळी म्हणजे हां पहाटेला साडेतीनला उठलेलो. गार्गीला गार्गी उठली म्हणून तिला झोपवतानाच पावणे चार वाजले. मग परत सर्व आवरलं. फ्रेश होऊन का निघत नाही, कारण का सकाळी सा चार वाजता निघायचं असतं, परत ते पॉल्युशन, ट्रेननी प्रवास करायचं, मग त्यापेक्षा म्हणते घरी घरी आल्यावरतीच मस्त फ्रेश आंघोळ वगैरे करून घरा घरून ब्रश वगैरे करून हातपाय वगैरे धुवून आलेलो निघालेलो. आल्यावरती नाश्ता पहिले केला, मला जाम भूक लागली होती. तर bunty झोपलाय, मी पण झोपते. गार्गी गेले बाहेर खेळायला. इथे आल्यावर तर तिचं बाहेरच असतं. बाबू पण झोपलाय पाळण्यामध्ये.
सो आता ब्लॉग बघत राहा कसा होता आजचा ब्लॉग. आणि मेन इंटरेस्टिंग ब्लॉग तर पुढचा येणार आहे, जो की म्हणजे मी उद्या काढ उद्या काढेल, पण पहिले हा ब्लॉग पूर्ण बघावा लागेल, सबस्क्राईब करावा लागेल चॅनलला. आणि उद्याचा जो ब्लॉग मी काढणार आहे तर आम्ही करणार आहोत डान्स प्रॅक्टिस. आम्ही खाली गणपती आहेत तर बिल्डिंग खाली आम्ही डान्स घेणार आहे, मी आणि दीदी. सो आमची डान्स प्रॅक्टिस, आम्ही कुठलं अजून सॉन्ग सिलेक्शन पण नाही आहे. आजची तारीख किती आहे? वेट, मी ता चोवीस तारीख आहे. सत्तावीस तारखेला गणपती आहेत. सो आम्ही गणपतीच्या जागरणाच्या दिवशी आम्ही डान्स करणार आहे. तर कुठला डान्स घ्यायचा, काय घ्यायचा, दीदी तर बोलते मी नाही करणार आहे डान्स. सो आता काय होते काय माहिती, पण आम्ही प्रॅक्टिस तर करूच. सो ब्लॉग बघत राहा. नेक्स्ट ब्लॉग आपला तोच येईल, डान्स प्रॅक्टिस कशी डान्स प्रॅक्टिस आम्ही कशी करू ती. ब्लॉग बघत राहा, भेटूयात. इकडून दीदीचा रिमोट आणला आणि इथे येऊन चेंज करते. डोरेमॉन बघते आणि समूबाला रडायला लागलाय. म्हणजे माहेर येऊन लहानपण ताजं करणं एकदम भारी. पहिले तर जाम डॉरीला डोरेमॉन बघायची आणि आता परत बस मस्त बसायचं आणि डोरेमॉन बघायचं. आता समर्थ रडायला लागला. समर्थ हात मिळव. हाय हाय माऊ, माऊ कर, माऊला हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय. म्हणजे सोनूचा हात बघ. इथे अभ्यास करायचा सोडून त्याचा अभ्यास मी करते आणि तो बघा काय करतो, पेंटिंग करतोय.
आता आता तू माझ्या ह्याच्यात
गार्गी गार्गी एकटीच खेळते. मला मला कसं लिहायला आवडतं म्हणून, पण तो बोलायचं कशाला पेंटिंग करायची, पेंटिंग नको.
नाही.
हा, इथे एक बाब, इथे बाबूला डंगरी घातली गार्गीची, पोगी बनवली आज सोनूला.
माले माल. हम्म.
गा गाणी लावलेली, कॉपीराईट पडेल म्हणून
बंटी.
बंद केला. स्टार्ट.
दोन दिवसच बाकी आहेत.
इथे मम्मीचे बंधुराजे आलेले आहेत सूप घेऊन. बापरे, मम्मीला सरप्राईज दिलंय. Surprise surprise.
अरे दुधाच्या म्हणून काय करतेस?
किती सिन्सिअर पोरगा आहे बघू शकता तुम्ही असं.
बाई इथे रवा करपला. मम्मी मामासाठी रवा बनवतीये.
शिऱ्याची तयारी, चाय बनवते. इकडे अशी असली की ती एकटी खेळत असते तिचं तिचे एकटी, अंगावरती बोंगावरती नसते माझा. तिला असं मोकळा जागा आवडते आणि एकटीच खेळत असते ती. तर तिच्यावरती लक्ष ठेवायला एक माणूस लागतो. कारण की ह्या काय, चला आता व्लॉग एंड करायचा ना. ए सोनू, गार्गी, व्लॉग एंड करूया. समूला इथे गार्गीचे कपडे घातलेले, डंगरी घातले, डंगरी. समू चला बाय बाय करा, बाय बाय, टाटा टाटा कर, टाटा टाटा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉग. सो अशा प्रकारे ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट ब्लॉग आपला येणारच आहे लवकर डान्स प्रॅक्टिसचा. जर कॉपीराईट नाही पडलं तर मी लवकर अपलोड करेल. आणि बघू आता काय कसं बनतंय ते. So let's continue. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.